एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे नव्याण्णव.
भाई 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 थोडं झूम करा.
काय पुढे, काय पुढे, काय पुढे, काय पुढे, काय पुढे, काय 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 एबी फॉर्म घ्या, फॉर्म घ्या,
फॉर्म घ्या.
जरा भाऊ, जरा भाऊ दिसून.
जरा इथे या, इथे खाली बराच वेळ प्रतीक्षा, काय नेमका एक क्लिअर होऊ.
मुळामध्ये निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये बऱ्याच गोष्टी असतात. काही वॉर्ड आपण कुठे सोडतोय, काय करतोय, पक्षप्रमुखाच्या भूमिकेत जेव्हा असतात तर त्या सगळ्या गोष्टी होत्या. आता बऱ्यापैकी फॉर्म सगळ्यांना दिले गेले आहेत, मलाही मिळालेला आहे, माझा जो शाखा प्रमुख आहे त्याच्या पत्नीलाही दिला गेला आहे. त्यामुळे आमच्याकडे म्हणजे आशिषच्या ज्या जी साऊथला पाच महिला आणि एक पुरुष, महिला ओबीसी, त्यामुळे एक वॉर्ड अजूनही आम्हाला तो नाही माहिती आहे कुठला सोडलाय, पण आम्हाला तो फॉर्म आम्हाला बरोबर पाच वाजता मिळाला. साहेबांच्या हे चालू होतं म्हणजे एवढा वेळ लागला, पण दिलेला आहे. लढाई अटीतटीची निकरीची आहे. शिवसैनिक, मनसैनिक ज्या आमच्या आघाडी बरोबर आहेत त्या आणि मतदाराच्या जीवावर ही निवडणूक आम्ही लढणार आहोत. आम्ही गेली जी काही वर्ष अनेक या विभागात काम करतोय, लोक बघतायत आणि मतदार म्हणून नक्की उद्धव बाळासाहेब ठाकरे मनसे ही जी आम्ही आघाडी अशी जी एक झाली आहे त्याला लोक मतदान करतात.
काही स्ट्रॅटेजी होती, कारण उशिरापर्यंत वेट करायला लावलं, कारण काल पण तुम्ही आला होता, आज पण.
बघा, मी मी तुम्हाला परत सांगते, मी या पक्षाची प्रवक्ती पण आहे, मी ह्या पक्षाची उपनेती आहे, या पक्षाची मी विभाग प्रमुख आहे. त्यामुळे अनेक कामांसाठी ये आणि जा होत होती आणि ती हे काय पहिलीच आम्हाला निवडणूक नाही ना, हे स्वाभाविक आहे. मी नेहमी सांगते, पक्षाच्या काही भूमिका आता सकाळी पण काही पक्षाने मला काम दिलं, मी लगेच गेली. त्यामुळे जाणं आणि येणं याच्यामध्ये हा वेळ जातो नक्की, पण अंतिम निर्णय किंवा शेवट हा जो गोड झाला तो सगळ्यांसाठी चांगला आहे.
ज्या प्रकारे उमेदवारी मिळाली असती प्रभाग चेहऱ्यावरती का पाहायला मिळतं?
कोणाची?
कारण असं पाहायला गेलं की अनेक म- उमेद अनेक वॉर्डमध्ये हवी तशी.
अरे, ती नाराजी बघा, मग हे तर मुळा सकट उपटून नेला पक्ष असं जे म्हणतात ना जी लोक, त्यांना ही उलट आहे. कितीतरी मागणारी मुलं आहेत आमच्याकडे. आता अ, नेहमीच बाळासाहेब पण सांगायचे की एक उमेदवारी असते, मागणारे अगदी आम- आमच्याकडे ते पंधरा सोळा, त्यातला एक महिना तर चौदा किंवा पंधरा नाराज नक्की होणार, पण ते शिवसैनिक आहेत, ते थेट महाराज होत नाही, ते म- स्वतःची नाराजी व्यक्त करतात आणि पुन्हा कामाला लागतात. कारण ह्याच्या सगळ्या गोष्टीमधनं आम्ही ह्या प्रोसेसमधनं गेलेलो आहोत.
तुम्ही प्रभाग क्रमांक एकशे नव्याण्णव मधूनच अ, लढणार आहात हे ठरलंय?
शंभर टक्के. आता हा बी फॉर्म त्याचाच आहे, बी फॉर्म त्याचाच आहे. त्यामुळे एकशे नव्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णवला गोपाळ खाडेंची मिसेस, एकशे शहाण्णव आशिष चेंबूरकरांची मिसेस, तर सगळ्या महिलाच झाल्या आहेत. त्यामुळे ऑब्विसली महिला राज जी सब.
ताई, हिंदी में जाना चाहेंगे.
आज आपको एबी फॉर्म भी मिल गया था,
मिला हुआ है, काफी टाइम लगा आपको एबी.
मैं वन नाइन्टी नहीं, टाइम नहीं लगा है, क्योंकि किसी को ही नहीं, कल शाम को आधा लोगों को दे दिया, लेकिन अभी सबको फॉर्म दे रहे तो पांच बजे से ही चालू किया. लेकिन उद्धव जी, आदित्य जी बहुत बिजी थे तो हम रुक रुक गए थे सब लोग, लेकिन बहुत आनंद हो रहे, बहुत खुश.
कौन से वार्ड
एक सौ निन्यानवे जिस वार्ड में मैंने पूरा कोविड काल या दो हज़ार सत्रह से आज तक नेतृत्व किया है, वो वार्ड से.
ठीक आहे.
या.
ताई, थोडा हसरा चेहरा ठेवा.
अरे, हसलं म्हणजे.
ताई, एक मिनिट, ताई, एक मिनिट. एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे नव्याण्णव.
भाई, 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 थोडं झूम करा.
काय एबी फॉर्म घ्या, फॉर्म घ्या. जरा भाऊ, जरा भाऊ दिसून.
झालं का? बराच वेळ प्रतीक्षा, काय नेमका एक क्लिअर होऊ.
नाही, तुमचं मत मांडा.
मुळामध्ये निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये बऱ्याच गोष्टी असतात. काही वॉर्ड आपण कुठे सोडतोय, काय करतोय, पक्षप्रमुखाच्या भूमिकेत जेव्हा असतात तर त्या सगळ्या गोष्टी होत्या. आता बऱ्यापैकी फॉर्म सगळ्यांना दिले गेले आहेत, मलाही मिळालेला आहे, माझा जो शाखा प्रमुख आहे त्याच्या पत्नीलाही दिला गेला आहे. त्यामुळे आमच्याकडे म्हणजे आशिषच्या ज्या जी साऊथला पाच महिला आणि एक पुरुष, महिला ओबीसी, त्यामुळे एक वॉर्ड अजूनही आम्हाला तो नाही माहितीये कुठला सोडलाय, पण आम्हाला तो फॉर्म आम्हाला बरोबर पाच वाजता मिळाला. साहेबांच्या हे चालू होतं म्हणजे एवढा वेळ लागला, पण दिलेला आहे. लढाई अटीतटीची निकरीची आहे. शिवसैनिक मनसैनिक जे आमच्या आघाडी बरोबर आहेत त्या आणि मतदाराच्या जीवावर ही निवडणूक आम्ही लढणार आहोत. आम्ही गेली जी काही वर्ष अनेक ह्या विभागात काम करतोय, लोक बघतायत आणि मतदार म्हणून नक्की उद्धव बाळासाहेब ठाकरे मनसे ही जी आम्ही आघाडी अशी जी एक झाली आहे त्याला लोक मतदान करतात.
काही ही स्ट्रॅटेजी होती, कारण उशिरापर्यंत वेट करायला लावलं, कारण काल पण तुम्ही आला होता, आज पण पण
ताई, उमेदवारी मिळाली असती
बघा, मी मी तुम्हाला परत सांगते, मी या पक्षाची प्रवक्ती पण आहे, मी ह्या पक्षाची उपनेती आहे, या पक्षाची मी विभाग प्रमुख आहे. त्यामुळे अनेक कामांसाठी ये आणि जा होत होती आणि ती हे काय पहिलीच आम्हाला निवडणूक नाही ना, हे स्वाभाविक आहे. मी नेहमी सांगते पक्षाच्या काही भूमिका, आता सकाळी पण काही पक्षाने मला काम दिलं, मी लगेच गेली. त्यामुळे जाणं आणि येणं याच्यामध्ये हा वेळ जातो नक्की, पण अंतिम निर्णय किंवा शेवट हा जो गोडा झाला तो सगळ्यांसाठी चांगला आहे.
ताई, पण ज्या प्रकारे उमेदवारी मिळाली असली तरी चेहऱ्यावरती नाराजी का पाहायला मिळते?
नव्याण्णव मधून प्रभाग
कारण कारण ज्या प्रकारे पाहायला गेलं की अनेक उमेद अनेक वॉर्डमध्ये हवी तशी
कोणाची? अरे ती नाराजी बघा, मग हे तर मुळा सकट उपटून नेला पक्ष असं जे म्हणतात ना जी लोक, त्यांना ही उलट आहे. कितीतरी मागणारी मुलं आहेत आमच्याकडे. आता नेहमीच बाळासाहेब पण सांगायचे की एक उमेदवारी असते, मागणारे अगदी आमच्याकडे तर पंधरा सोळा, त्यातला एक महिना तर चौदा किंवा पंधरा, नाराज नक्की होणार. पण ते शिवसैनिक आहेत, ते थेट महाराज होत नाही, ते स्वतःची नाराजी व्यक्त करतात आणि पुन्हा कामाला लागतात. कारण ह्याच्या सगळ्या गोष्टीमधनं आम्ही ह्या प्रोसेसमधनं गेलेलो आहोत.
तुम्ही प्रभाग क्रमांक एकशे नव्याण्णव मधूनच अ, लढणार आहात हे ठरलंय?
शंभर टक्के. आता हा बी फॉर्म त्याचाच आहे, ए बी फॉर्म त्याचाच आहे. त्यामुळे एकशे नव्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णवला गोपाळ खाडेंची मिसेस, एकशे शहाण्णव आशिष चेंबूरकरांची मिसेस, तर सगळ्या महिलाच झाल्या आहेत. त्यामुळे ऑब्विसली महिला राज जी सब.
ताई, हिंदी में जाना चाहेंगे. आज आपको एबी फॉर्म मिला हुआ है, काफी टाइम लगा आपको एबी.
मैं वन नाइन्टी नहीं, टाइम नहीं लगा है, क्योंकि किसी को ही नहीं, कल शाम को आधा लोगों को दे दिया, लेकिन अभी सबको फॉर्म दे रहे हैं तो पांच बजे से ही चालू किया. लेकिन उद्धव जी, आदित्य जी बहुत बिजी थे तो हम रुक रुक गए थे सब लोग, लेकिन बहुत आनंद हो रहे, बहुत खुश. एक सौ निन्यानवे जिस वार्ड में मैंने पूरा कोविड काल या दो हज़ार सत्रह से आज तक नेतृत्व किया है, वो वार्ड से. या.
ताई, ताई, थोडा हसरा चेहरा ठेवा.
अरे, हसरा म्हणजे
ताई, एक मिनिट, ताई, एक मिनिट. एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे नव्याण्णव.
भाई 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 भाई, थोडं झूम करा.
काय पुढे, काय पुढे, काय पुढे, काय पुढे, काय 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 एबी फॉर्म घ्या, फॉर्म घ्या आता. जरा भाऊ, जरा भाऊ दिसून.
जरा इथे या, इथे खाली घ्या. बराच वेळ प्रतीक्षा, अ, काय नेमका एक क्लिअर होऊ द्या.
मुळामध्ये निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये बऱ्याच गोष्टी असतात.
हा.
काही वॉर्ड आपण कुठे सोडतोय, काय करतोय, पक्षप्रमुखाच्या भूमिकेत जेव्हा असतात तर त्या सगळ्या गोष्टी होत्या. आता बऱ्यापैकी फॉर्म सगळ्यांना दिले गेले आहेत, मलाही मिळालेला आहे, माझा जो शाखा प्रमुख आहे त्याच्या पत्नीलाही दिला गेला आहे. त्यामुळे आमच्याकडे म्हणजे आशिषच्या ज्या जी साऊथला पाच महिला आणि एक पुरुष, महिला ओबीसी, त्यामुळे एक वॉर्ड अजूनही आम्हाला तो नाही माहितीये कुठला सोडलाय, पण आम्हाला तो फॉर्म आम्हाला बरोबर पाच वाजता मिळाला. साहेबांच्या हे चालू होतं म्हणून एवढा वेळ लागला, पण दिलेला आहे. लढाई अटीतटीची निकरीची आहे. शिवसैनिक मनसैनिक जे आमच्या आघाडी बरोबर आहेत त्या आणि मतदाराच्या जीवावर ही निवडणूक आम्ही लढणार आहोत. आम्ही गेली जी काही वर्ष अनेक ह्या विभागात काम करतोय, लोक बघतायत आणि मतदार म्हणून नक्की उद्धव बाळासाहेब ठाकरे मनसे ही जी आम्ही आघाडी अशी जी एक झाली आहे त्याला लोक मतदान करतात.
ताई, ही स्ट्रॅटेजी होती कारण उशिरापर्यंत वेट करायला लावलं, कारण काल पण तुम्ही आला होता, आज पण वन
काही उमेदवारी मिळाली असती
बघा, मी मी तुम्हाला परत सांगते, मी या पक्षाची प्रवक्ती पण आहे, मी ह्या पक्षाची उपनेती आहे, या पक्षाची मी विभाग प्रमुख आहे.
हो.
त्यामुळे अनेक कामांसाठी ये आणि जा होत होती आणि ती हे काय पहिलीच आम्हाला निवडणूक नाही ना, हे स्वाभाविक आहे. मी नेहमी सांगते, पक्षाच्या काही भूमिका आता सकाळी पण काही पक्षाने मला काम दिलं, मी लगेच गेली. त्यामुळे जाणं आणि येणं याच्यामध्ये हा वेळ जातो नक्की, पण अंतिम निर्णय किंवा शेवट हा जो गोड झाला तो सगळ्यांसाठी चांगला आहे.
ताई, पण ज्या प्रकारे उमेदवारी मिळाली असती तरी चेहऱ्यावरती नाराजी का पाहायला मिळते?
नव्याण्णव मधून प्रभाग
कारण कारण ज्या प्रकारे पाहायला गेलं की अनेक उमेद अनेक वॉर्डमध्ये हवी तशी
कोणाची? अरे ती नाराजी बघा, मग हे तर मुळा सकट उपटून नेला पक्ष असं जे म्हणतात ना जी लोक, त्यांना ही उलट आहे. कितीतरी मागणारी मुलं आहेत आमच्याकडे. आता नेहमीच बाळासाहेब पण सांगायचे की एक उमेदवारी असते, मागणारे अगदी आमच्याकडे ते पंधरा सोळा, त्यातला एक महिना तर चौदा किंवा पंधरा नाराज नक्की होणार, पण ते शिवसैनिक आहेत, ते थेट नाराज होत नाही, ते स्वतःची नाराजी व्यक्त करतात आणि पुन्हा कामाला लागतात. कारण ह्याच्या सगळ्या गोष्टीमधनं आम्ही ह्या प्रोसेसमधनं गेलेलो आहोत.
तुम्ही प्रभाग क्रमांक एकशे नव्याण्णव मधूनच लढणार आहात हे ठरलंय.
शंभर टक्के. आता हा बी फॉर्म त्याचाच आहे, बी फॉर्म त्याचाच आहे. त्यामुळे एकशे नव्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णवला गोपाळ खाडेंची मिसेस, एकशे शहाण्णव आशिष चेंबूरकरांची मिसेस, तर सगळ्या महिलाच झाल्या आहेत. त्यामुळे ऑब्विसली महिला राज जी सब.
ताई, हिंदी में जाना चाहेंगे. आज आपको एबी फॉर्म मिल गया मिला हुआ है, काफी टाइम लगा आपको एबी फॉर्म.
मैं वन नाइन्टी नहीं, टाइम नहीं लगा है क्योंकि किसी को ही नहीं, कल शाम को आधा लोगों को दे दिया, लेकिन अभी सबको फॉर्म दे रहे तो पांच बजे से ही चालू किया. लेकिन उद्धव जी, आदित्य जी बहुत बिजी थे तो हम रुक रुक गए थे सब लोग, लेकिन बहुत आनंद हो रहे, बहुत खुश एक सौ निन्यानवे जिस वार्ड में मैंने पूरा कोविड काल या दो हज़ार सत्रह से आज तक नेतृत्व किया है, वो वार्ड से। या।
एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे नव्याण्णव.
भाई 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 थोडं झूम करा.
काय पुढे, काय पुढे, काय पुढे, काय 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 एबी फॉर्म घ्या, फॉर्म घ्या आता.
जरा इथे या, इथे खाली घ्या. बराच वेळ प्रतीक्षा, अ, काय नेमका एक क्लिअर होऊ द्या.
मुळामध्ये निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये बऱ्याच गोष्टी असतात. काही वॉर्ड आपण कुठे सोडतोय, काय करतोय, पक्षप्रमुखाच्या भूमिकेत जेव्हा असतात तर त्या सगळ्या गोष्टी होत्या. आता बऱ्यापैकी फॉर्म सगळ्यांना दिले गेले आहेत, मलाही मिळालेला आहे, माझा जो शाखा प्रमुख आहे त्याच्या पत्नीलाही दिला गेला आहे. त्यामुळे आमच्याकडे म्हणजे आशिषच्या ज्या जी साऊथला पाच महिला आणि एक पुरुष, महिला ओबीसी, त्यामुळे एक वॉर्ड अजूनही आम्हाला तो नाही माहितीये कुठला सोडलाय, पण आम्हाला तो फॉर्म आम्हाला बरोबर पाच वाजता मिळाला. साहेबांच्या हे चालू होतं म्हणजे एवढा वेळ लागला, पण दिलेला आहे. लढाई अटीतटीची निकरीची आहे. शिवसैनिक, मनसैनिक जे आमच्या आघाडी बरोबर आहेत त्या आणि मतदाराच्या जीवावर ही निवडणूक आम्ही लढणार आहोत. आम्ही गेली जी काही वर्ष अनेक ह्या विभागात काम करतोय, लोक बघतायत आणि मतदार म्हणून नक्की उद्धव बाळासाहेब ठाकरे मनसे ही जी आम्ही आघाडी अशी जी एक झाली आहे त्याला लोक मतदान करतात.
ताई, ही स्ट्रॅटेजी होती कारण उशिरापर्यंत वेट करायला लावलं, कारण काल पण तुम्ही आला होता, आज पण वन
काही उमेदवारी मिळाली असती
बघा, मी मी तुम्हाला परत सांगते, मी या पक्षाची प्रवक्ती पण आहे, मी ह्या पक्षाची उपनेती आहे, या पक्षाची मी विभाग प्रमुख आहे. त्यामुळे अनेक कामांसाठी ये आणि जा होत होती आणि ती हे काय पहिलीच आम्हाला निवडणूक नाही ना, हे स्वाभाविक आहे. मी नेहमी सांगते पक्षाच्या काही भूमिका, आता सकाळी पण काही पक्षाने मला काम दिलं, मी लगेच गेली. त्यामुळे जाणं आणि येणं याच्यामध्ये हा वेळ जातो नक्की, पण अंतिम निर्णय किंवा शेवट हा जो गोड झाला तो सगळ्यांसाठी चांगला आहे.
ताई, पण ज्या प्रकारे उमेदवारी मिळाली असती तरी चेहऱ्यावरती नाराजी का पाहायला मिळते?
नव्याण्णव मधून प्रभाग
कारण कारण ज्या प्रकारे पाहायला गेलं की अनेक उमेद अनेक वॉर्डमध्ये हवी तशी
कोणाची? अरे ते नाराजी बघा, मग हे तर मुळा सकट उपटून नेला पक्ष असं जे म्हणतात ना जी लोक, त्यांना ही उलट आहे. कितीतरी मागणारी मुलं आहेत आमच्याकडे. आता नेहमीच बाळासाहेब पण सांगायचे की एक उमेदवारी असते, मागणारे अगदी आमच्याकडे ते पंधरा सोळा, त्यातला एक महिना तर चौदा किंवा पंधरा, नाराज नक्की होणार. पण ते शिवसैनिक आहेत, ते थेट महाराज होत नाही, ते स्वतःची नाराजी व्यक्त करतात आणि पुन्हा कामाला लागतात. कारण ह्याच्या सगळ्या गोष्टीमधनं आम्ही ह्या प्रोसेसमधनं गेलेलो आहोत.
तुम्ही प्रभाग क्रमांक एकशे नव्याण्णव मधूनच लढणार आहात हे ठरलंय.
शंभर टक्के. आता हा बी फॉर्म त्याचाच आहे, बी फॉर्म त्याचाच आहे. त्यामुळे एकशे नव्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णवला गोपाळ खाडेंची मिसेस, एकशे शहाण्णव आशिष चेंबूरकरांची मिसेस, तर सगळ्या महिलाच झाल्या आहेत. त्यामुळे ऑब्विसली महिला राज जी सब.
ताई, हिंदी में जाना चाहेंगे, आज एबी फॉर्म मिला हुआ है, काफी टाइम लगा आपको एबी फॉर्म
आज आपको एबी फॉर्म भी मिल गया था, कौन से वार्ड से आप जा रही हैं?
मैं वन नाइन्टी नहीं, टाइम नहीं लगा है क्योंकि किसी को ही नहीं, कल शाम को आधा लोगों को दे दिया, लेकिन अभी सबको फॉर्म दे रहे तो पांच बजे से ही चालू किया. लेकिन उद्धव जी, आदित्य जी बहुत बिजी थे तो हम रुक रुक गए थे सब लोग, लेकिन बहुत आनंद हो रहे, बहुत खुश.
कौन से वार्ड से आपको मिला है?
एक सौ निन्यानवे जिस वार्ड में मैंने पूरा कोविड काल या दो हज़ार सत्रह से आज तक नेतृत्व किया है, वो वार्ड से.
Thank you.
या.
Thank you.
अरे हसरा म्हणजे
एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे नव्याण्णव.
भाई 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 थोडं झूम करा. काय पुढे काय पुढे काय पुढे काय काय पुढे पुढे काय एबी फॉर्म घ्या, फॉर्म घ्या,
जरा इथे या, इथे खाली घ्या.
भाऊ दिसून.
बराच वेळ प्रतीक्षा, अ, काय नेमका एक क्लिअर होऊ
मुळामध्ये निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये बऱ्याच गोष्टी असतात.
हा.
काही वॉर्ड आपण कुठे सोडतोय, काय करतोय, पक्षप्रमुखाच्या भूमिकेत जेव्हा असतात तर त्या सगळ्या गोष्टी होत्या. आता बऱ्यापैकी फॉर्म सगळ्यांना दिले गेले आहेत, मलाही मिळालेला आहे, माझा जो शाखा प्रमुख आहे त्याच्या पत्नीलाही दिला गेला आहे. त्यामुळे आमच्याकडे म्हणजे आशिषच्या ज्या जी साऊथला पाच महिला आणि एक पुरुष, महिला ओबीसी, त्यामुळे एक वॉर्ड अजूनही आम्हाला तो नाही माहितीये कुठला सोडलाय, पण आम्हाला तो फॉर्म आम्हाला बरोबर पाच वाजता मिळाला. साहेबांच्या हे चालू होतं म्हणजे एवढा वेळ लागला, पण दिलेला आहे. लढाई अटीतटीची निकरीची आहे. शिवसैनिक मनसैनिक जे आमच्या आघाडी बरोबर आहेत त्या आणि मतदाराच्या जीवावर ही निवडणूक आम्ही लढणार आहोत. आम्ही गेली जी काही वर्ष अनेक ह्या विभागात काम करतोय, लोक बघतायत आणि मतदार म्हणून नक्की उद्धव बाळासाहेब ठाकरे मनसे ही जी आम्ही आघाडी अशी जी एक झाली आहे त्याला लोक मतदान करतात.
ताई, ही स्ट्रॅटेजी होती कारण उशिरापर्यंत वेट करायला लावलं, कारण काल पण तुम्ही आला होता, आज पण
काही उमेदवारी मिळाली असते.
बघा, मी मी तुम्हाला परत सांगते, मी या पक्षाची प्रवक्ती पण आहे, मी ह्या पक्षाची उपनेती आहे, या पक्षाची मी विभाग प्रमुख आहे. त्यामुळे अनेक कामांसाठी ये आणि जा होत होती आणि ती हे काय पहिलीच आम्हाला निवडणूक नाही ना, हे स्वाभाविक आहे. मी नेहमी सांगते पक्षाच्या काही भूमिका, आता सकाळी पण काही पक्षाने मला काम दिलं, मी लगेच गेली. त्यामुळे जाणं आणि येणं याच्यामध्ये हा वेळ जातो नक्की, पण अंतिम निर्णय किंवा शेवट हा जो गोड झाला तो सगळ्यांसाठी चांगला आहे.
ताई, पण ज्या प्रकारे उमेदवारी मिळाली असली तरी चेहऱ्यावरती नाराजी का पाहायला मिळते?
नव्याण्णव मधून प्रभाग
कारण कारण ज्या प्रकारे पाहायला गेलं की अनेक म- उमेद अनेक वॉर्डमध्ये हवी तशी उमेदवारी.
कोणाची? अरे ती नाराजी बघा, मग हे तर मुळा सकट उपटून नेला पक्ष असं जे म्हणतात ना जी लोक, त्यांना ही उलट आहे. कितीतरी मागणारी मुलं आहेत आमच्याकडे. आता नेहमीच बाळासाहेब पण सांगायचे की एक उमेदवारी असते, मागणारे अगदी आमच्याकडे तर पंधरा सोळा, त्यातला एक महिना तर चौदा किंवा पंधरा नाराज नक्की होणार. पण ते शिवसैनिक आहेत, ते थेट महाराज होत नाही, ते स्वतःची नाराजी व्यक्त करतात आणि पुन्हा कामाला लागतात. कारण ह्याच्या सगळ्या गोष्टीमधनं आम्ही ह्या प्रोसेसमधनं गेलेलो आहोत.
तुम्ही प्रभाग क्रमांक एकशे नव्याण्णव मधूनच अ, लढणार आहात हे ठरलंय?
शंभर टक्के. आता हा बी फॉर्म त्याचाच आहे, बी फॉर्म त्याचाच आहे. त्यामुळे एकशे नव्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णवला गोपाळ खाडेंची मिसेस, एकशे शहाण्णव आशिष चेंबूरकरांची मिसेस, तर सगळ्या महिलाच झाल्या आहेत. त्यामुळे ऑब्विसली महिला राज जी सम.
ताई, हिंदी में जाना चाहेंगे आज.